shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. शहरात रविवारी गोरक्षकांच्या सतर्कतेमुळे मोठी कारवाई करण्यात आली. कत्तलीसाठी बेकायदेशीररित्या गोवंशीय जनावरे घेऊन जाणाऱ्या दोन बोलेरो पिकअप वाहन अडवून तब्बल 9 गोवंशीय जनावरांची सुटका करण्यात आली. या प्रकरणी 4 जणांविरुद्ध कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी गोरक्षक यशवंत शहाजी शिंदे, अमर शिवाजी सेंदर यांनी 2 वेगवेगळ्या फिर्यादी दाखल केल्या. जिल्हा परिषदेच्या निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर अत्यंत महत्त्वाची ठरणारी गट आणि गणांची आरक्षण सोडत आज रोजी पार पडली. जिल्हा परिषदेच्या एकूण 75 गटांचे आरक्षण जाहीर करण्यात आले असून यात विविध प्रवर्गातून जागांचं वाटप करण्यात आलंय. या सोडतीनुसार खुल्या प्रवर्गासाठी 29 गट राखीव ठेवण्यात आल्यात. तसेच अनुसूचित जातीसाठी 9 गट, अनुसूचित जमातीसाठी 7 गट आणि इतर मागासवर्गीय प्रवर्गासाठी 20 गट राखीव ठेवण्यात आल्यात. उर्वरित गट महिला व सर्वसाधारण प्रवर्गासाठी नियमानुसार राखीव आहेत. सावेडी उपनगरातून कापड बाजार ते मध्य शहरात जाण्यासाठी अपवती चौक ते भिंगारवाला चौक हा महत्त्वाचा मुख्य रस्ता आहे. मात्र गेल्या काही दिवसांपासून या रस्त्यावर सर्जेपुरा चौकात महापालिका प्रशासनाने सुरू केलेल्या दुरुस्ती कामामुळे वाहन चालक व नागरिक त्रस्त झाल्यात. सर्जेपुरा चौक ते पुढे सुमारे 300 मीटर पर्यंत रस्ता एका बाजूने खोदला गेल्याने रस्ता अरुंद झालाय. परिणामी या मार्गावरून एकेरी वाहतूक अपेक्षित असतानाही दोन्ही दिशांनी वाहनांची ये-जा सुरू आहे. त्यामुळे सकाळपासून रात्रीपर्यंत सतत वाहतूक कोंडी निर्माण होत असून नागरिक व व्यापारी संताप व्यक्त करत आहेत. सावेडी उपनगरातील पाईपलाईन रोडवरील वाणीनगर येथे दुचाकीची धडक बसून झालेल्या अपघातात एक जण जखमी झालाय. हा अपघात शुक्रवारी झालाय. श्यामल अभय दंडगव्हाळ असे जखमी झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. या प्रकरणी दुचाकी स्वाराविरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. ज्येष्ठ नागरिक भवना शेजारी असलेल्या विनायकनगर येथे पूजेसाठी गेलेल्या महिलेच्या गळ्यातील सोन्याचे दागिने चोरट्यांनी लांबवले. ही घटना शुक्रवारी सकाळी 7 वाजेच्या सुमारास घडली. या प्रकरणी पद्मा विनोद कटारिया यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. शहराची खबरबातमध्ये इथे संपतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.